नको रे खेळ भवरा, खेळू नको रे कृष्णा डाव मोडला, आता पळू नको रे, डाव मोडला आता पळू नको रे. माझ्या भवऱ्याची जाळी गेली मीराबाईच्या दारी, माझ्या भवऱ्याची दोरी गेली मीराबाईच्या दारी. खेळ भवर.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आकाचं काय चाललं, काय चाललं का?
काय नाही, खरेदी करायची आता बाबाकडून.
ते काय करू राहिली तू?
आता हे मावऱ्याचं खळं चाललंय, पण आता खरेदी करायची.
मावऱ्याचं काय?
बाबा आता युट्यूबला चाललंय. बाबा युट्यूबला जातात तुम्ही, जरशी बोला,
हा,
बाबा कुठं आले रे?
युट्यूब युट्यूबला जातात.
जळगाव.
हे बघा बाबाकडे काय आलं काय नाही आपण बघू. बाबा काय आणलं बाबा इकाला? कुठं आले बाबा?
चादरे है, बेडशीट है, सतरंजा है, उशी कवर है.
हे बघा बाबानं
कशी कवर बी का
हाँ,
अं, काय आहे? बेडशीट आहे.
बेडशीट है, सतरंजा है, गादी कवर है.
अजून कुठले येतं तुम्ही? कुठले येतं?
जळगाव.
जळगाव थेट. बघा मित्रांनो, अं, म्हणजे काही ना काही व्यवसाय करायला म्हणजे थेट अं, जळगाववरून आले ते.
लय लांबून.
अं, म्हणजे को- कोण कोण येते?
कोण आहे ते?
आपण आपण येतं, आपण चॅनलला जाणार येते.
आपण आपण हा बोला बोला,
चॅनलला जाणार आहे.
हा, केवढ्याला आहे काय की केवढा केवढा सेट आहे बरं?
आपलं दुकान असत.
ते जशी घेतले तशी टावेल आहे, साठ रुपयाला आहे.
टावेल साठ रुपयाला आहे.
बेडशीट आहे पाचशेला दोन, मोठी बेडशीट,
पाचशेला दोन. असं आहे का?
आणि हे उशाची हे केवढ्याला?
उशी कवर आहे का ते साठ ऐंशी रुपयाला दोन आहे.
हे बघा मित्रांनो, आता कुठं आला तुम्ही इकडे? ते सकाळपासून सुरू झालं का?
हो, पैठणवरून.
बघा सकाळपासून पैठण.
पैठण.
पण मला असा कपडा नाही ना बाबा ऐंशी रुपयावाला.
अं, म्हणजे
दोन येणार उशी कवर,
हा ना, पण तरी बी काय लय हे नाही ना.
मस्त कापड आहे एकदम.
चाळीस रुपयाचे दोन पाहिजेत का बाबा?
अरे एक मीटर आहे कापड आहे ते.
हा, पण तरी लय हे नाही ना, चांगले नाहीत लय. चांगले आणा ना, टावेल लय घट नाही तर.
हे बा, हे बेडशीट आहेत का बाबा?
हा, बेडशीट, चादरी, सतरंजा.
हे बा बाबाची बेडशीट.
बेडशीट केवढ्याला येतं?
बेडशीट पाचशेला दोन आहे, कॉटन आहे.
बाबा थेट जळगावरून आले तर.
आणि ते दिवाण्याचे आहे का?
हा, दिवाणचे दोन दाखवू का?
पाचशेला लय महाग येतं, लय महाग देतात बाबा तुम्ही.
घेतात कमी जास्त होऊन जाते.
हं? सतरंजी केवढ्याला?
सतरंजी आहे खाली,
बाबा म्हणजे कमी जास्त होऊन जाईल. किती घेतल्यावर कमी होते बाबा?
हे सत्र चादरी
काय बघा ती चिवे चिवे बाबा तुला घ्यायची सतरंजी
चादरी बघून घ्या ना, बघा ना, बघायला काय पैसे लागते
दाखवा ना, काय पैसे घेणार
घ्यायची?
दाखवू
या म्हणा तुम्ही घ्यायला. हा का
घेणारी नाही माणसं, घेणारी हा, जळगाव जाते बा. आहेत पण तुम्ही जळगावचे असं का?
मग
जळगावचेत ना.
आणि हे केवढ्याला आहे दिवाण्याचं?
पाचशेला दोन देऊन टाकते तुम्हाला.
लय महाग सांगा.
कॉटन आहे प्युअर. दाखवू का खोलू?
चालले बाबा. आमच्या अक्काने तर काही घेतलं तर नाही, बाबा बोलिले. बाबाचा डाऊन कलर झालाय, माझी बीडशीटचा त्याचा सगळंच राहिलं.
बा बाबा डाऊन केलं.
बाबाचा डाऊन नाही कलर झाला. हे बघ, मौरी नीट केली अक्कानं. घेतलं तर काही नाही, पण टाइमपास केलाय सगळा.
पण बाबाचा टाइमपास केलाय.
काय म्हणून तर बाबा तर गेले, घेतलं तर काही नाही, पण थोडासा कलर खरंच डाऊन होता.
गेले.
आली अक्का. अक्का शेळ्या पाणी पाहिजे. ते अक्काच्या शेळ्या आहेत, तुम्ही तर पाहिल्या. चू, अक्काच्या शेळ्या कुठे दाखव. ह्या इथं शेळ्या आहेत काय आपण?
या तिकडं.
अक्काच्या शेळ्या आहेत. अक्कानं एकच सतरंजी नाही घेतली, काही नाही घेतलं, पण बाबाचा टाइमपास केलाय.
बाबा टाइमपास केला. बाबाचा.
तर मित्रांनो, आकाचा व्हिडिओ तर भरपूर व्हायरल झालाय. आका व्हिडिओ व्हायरल झाला बरं का.
बर.
बर, आता डबल एखादा व्हिडिओ होती चांगला. आ
गावून आले ना आता.
गावाहून आली, गावाहून आली, गावाहून आली.
महिनाभर गावाला गेलते.
महिनाभर गावाला गेलते अक्का.
बंद पडलं होतं सारं.
हा, बंद तर पडलं होतं. मौरीचं झालं खळ, मौरीचं खळं केलंय, नीट केली मौरी. बघायची का मौरी? एकदम मौरी झकास मौरी झाली मौरी. चला, भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पण परत.